हा पिझ्झा बघून तुम्हाला वाटणार नाही की हा पिझ्झा आपण आट्यापासून बनवलाय. या पिझ्झामध्ये नाही ईस्ट टाकलाय, नाही आपण हा ओव्हन मध्ये बनवला ना कढईमध्ये, तर हा फक्त नॉनस्टिक वर हा मी पिझ्झा बनवलेला आहे आणि हा अगदी हेल्दी आहे कारण आपण हा आट्यापासून बनवलेला आहे. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी पिझ्झासाठी मी इथं 2 कप आटा घेतलाय, ज्याची आपण पोळी किंवा चपाती बनवतो तो. तर मी 2 कप घेतला. या 2 कप आट्यामध्ये आपल्याला 4 पिझ्झा तयार होता. त्यानंतर 1 चम्मच साखर टाकून घेतली. बेकिंग पावडर टाकत आहे 1 चम्मच, बेकिंग सोडा 1 चम्मच. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं ड्राय आणि नंतर यामध्ये आपल्याला दही टाकायचं. तुम्हाला यामध्ये दही आवडत नसेल टाकायला तर तुम्ही एक लिंबू पूर्ण पिळून टाकलं तरी चालते. लिंबाचा रस 2 चम्मच टाकून घ्यायचा. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर, आवडत असेल तर नक्कीच तुम्ही यामध्ये दहीच टाकून घ्या. इथं अर्धा कप मी दही टाकून घेतलं. ज्या कपाने आपण आटा मोजून घेतला त्याच कपाने अर्धा कप दही मोजून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकून घेत आहे. कणिक आपल्याला छान सॉफ्ट भिजवून घ्यायचं, जास्त कडक कणिक भिजवून घ्यायचं नाही. तर अगदी सॉफ्ट असं कणिक मी भिजवून घेतलं, बघू शकता. त्यानंतर थोडं 1 चम्मच तेल घ्यायचं हाताला आणि कणिक थोडं मळून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं छान आहे आपल्याला कणिक मळून घ्यायचं. कणिक छान चुरून घेतल्याच्याने कणिक अगदी फ्लफी होते आणि अगदी जाळीदार तयार होते. कणिक चुरून झाल्यानंतर एक 10 मिनिटं आपल्याला रेस्टसाठी तसंच ठेवायचं. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवली. मी कढईमध्ये आणि नॉनस्टिकमध्ये दोन्ही प्रकारे तुम्हाला पिझ्झा हा बनवून दाखवत आहे. तर मी कढईमध्ये मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही. हे आपल्याला 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायची कढई. त्यानंतर मी पनीर, एक कांदा आणि टोमॅटो घेतलं. यामध्ये तुम्ही शिमला मिरची, अजून बऱ्याचशा जे तुम्हाला आवडीच्या भाज्या असतात त्या तुम्ही टाकू शकतात. उन्हाळा असल्यामुळे मला जास्त भाज्या मिळाल्या इथं नाही, तर त्यामुळे मी जास्त भाज्या मिळाल्या नाही म्हणून पनीर टाकून घेतलं. तुम्हाला जर शिमला मिरची वगैरे भाज्या मिळाल्या तर तुम्ही पनीर स्किप केलं तरी चालते, नाहीतर एवढ्या भाज्या जरी टाकल्या तरी भरपूर होते, टेस्ट अगदी छान येते. तर इथं आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे आणि कांद्याच्या पाकळ्या सुद्धा वेगळ्या करून घ्यायच्या. तर इथं भाज्या मी सर्व कट करून घेतल्या. त्यानंतर आपण इथं मी पिझ्झा सॉस आणलेला नाही तर घरीच पिझ्झा सॉस बनवून घेते. त्यासाठी 2 चम्मच रेड चिली सॉस, त्यानंतर टोमॅटो सॉस घेत आहे 2 मोठे चम्मच.
हा पिझ्झा सॉस आपण घरीच बनवला, मार्केटचा पिझ्झा सॉस इथे मी यूज केलेला नाही आहे. नॉर्मल आपलं टोमॅटो सॉस असते ते टाकून घेत आहे 2 चम्मच. हे मी 4 पिझ्झासाठी सॉस बनवत आहे. तुम्हाला जर कमी बनवायचा असेल, 2च पिझ्झा बनवायचा असेल तर एक एकच चम्मच घ्या. त्यानंतर शेजवान चटणी 2 चम्मच टाकून घ्यायची. शेजवान चटणीची रेसिपी मी होममेड शेजवान चटणी आहे माझ्याकडे ही बनवलेली, याची रेसिपी मी अगोदर यूट्यूबला अपलोड केलेली आहे. त्याची तुम्ही रेसिपी बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर छान मिक्स करून घ्या. 2 चम्मच मी शेजवान चटणी याच्यात टाकून घेऊन छान मिक्स करून घेतलं. आपला पिझ्झा सॉस तयार झाला. त्यानंतर बटर घ्यायचं 2 चम्मच आणि हे गॅसला पातळ करून घ्यायचं. तर इथं बटर मी छान पातळ करून घेतलं. ते एक 10 मिनिटं आपले झाले होते. कणिक एकदा बरं चेक केलं तर बघा अगदी छान फ्लफी झालं, फुललं साधं छान कणिक जाळीदार सुद्धा तयार झालं. तर परत एकदा छान मळून घ्यायचं आणि 4 भागात याला डिवाइड करायचं. छोटे छोटे 4 गोळे करून घ्यायचे. यामध्ये छोटे छोटे 4 पिझ्झा तयार होतात. तर 4 गोळे बनवून घेतले मी. त्यानंतर एक स्टीलची प्लेट घेतली, त्याला आपण जे बटर पातळ करून घेतलं ते टाकून घेत आहे 2 चम्मच. बटरने छान प्लेट ग्रीस करून घ्यायची आणि त्यावर आपला एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि हातानेच आपल्याला पिझ्झाचा साईजचा पोळी करून घ्यायची. पिझ्झा साईजचा बेस आपल्याला बनवून घ्यायचा. यामुळे मी कणिक अगदी थोडं पातळ लावायला सांगितलेलं होतं. थोडं घट्ट जर असलं तर इतकं छान स्प्रेड होत नाही हाताने, त्यामुळे कणिक थोडं पातळच लावून घ्यायचं. बघू शकता छान थोडासा जाडसर ठेवायचा, जास्त पातळ करायचा नाही. आणि काटा चम्मचनं त्याला आपल्याला होल पाडून घ्यायचे. याने पिझ्झा हा फुगत नाही. यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर यूज केलाय, त्यामुळे हे आपल्याला कट अगदी टाकावंच लागते. त्यानंतर आपण जे सॉस करून तयार करून घेतला तो याला स्प्रेड करून घ्यायचा. हा पिझ्झा अगदी हेल्दी आहे. आपण यामध्ये मैदा, यीस्ट कशाचाच यूज नाही केला, त्यामुळे तुम्ही हा पिझ्झा एक सोडून 2 जरी खाल्ले तरी तुमच्या हेल्थसाठी चांगलाच आहे. तुम्ही पोळीऐवजी फक्त पिझ्झा खाताय. आणि आपल्याला मैद्याचा जर खायचं असला तर आपल्याला विचारच करतो आपण थोडा, कारण मैदा आपल्या हेल्थसाठी छानच नसते. त्यानंतर आपण कट करून घेतलेल्या भाज्या मी याच्यावर टाकून घेत आहे. कांदा, टमाटर टाकून घेतलं आणि थोडं पनीर सुद्धा टाकून घेत आहे. जास्त भाज्या माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या म्हणून मी पनीर घेतलं. तुमच्याकडे अवेलेबल असल्या तर तुम्ही पनीर स्किप केलं तरी चालते, पण टेस्ट अगदी छान येते पनीरनी सुद्धा. आणि याच्यावर चीज टाकून घेत आहे. चीजचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, जेणेकरून अगदी रेसना कॅफेला मिळते तसाच आपला पिझ्झा तयार होते.
तर इथं चीज सुद्धा मी टाकून घेतलं. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकून घेते थोडंसं. आणि आपण हे सर्वात पहिले आपण कढईला ठेवून देऊ. त्यानंतर नॉनस्टिक वरचा पिझ्झा बघूया. कढई अगदी गरम झालेली होती. कढई एक 10 मिनिटं तरी प्रीहीट झाली पाहिजे आपली. त्यानंतरच आपल्याला हा पिझ्झा याच्यामध्ये ठेवायचा. भांड आपलं प्लेट वगैरे कढईवरची रुमालाने उचला, नाही तर हात पोळू शकते. एक नॉनस्टिक घेतलं. नॉनस्टिक हा पिझ्झा आपल्याला नॉनस्टिकवरच बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथं पहिले बटरनी ग्रीस करून घेतलं नॉनस्टिक. आणि जसा आपण प्लेटला पिझ्झा बेस बनवून घेतला तसाच आपल्याला नॉनस्टिकवर सुद्धा बनवून घ्यायचा. बघू शकता छान असा बनवून घेतला. त्यानंतर आपण जे सॉस बनवून घेतला ते टाकून घ्यायचा. तो छान स्प्रेड करून घ्यायचा. आणि ज्या भाज्या आपण कट करून घेतल्या त्या सुद्धा याच्यावर टाकून घ्यायच्या. पनीर आणि चीज. खूप कमी वेळात पुन्हा कढईमध्ये थोडा वेळ लागते, 15 ते 20 मिनिटं आपल्याला पिझ्झा बनवून घ्यावा लागते. पण नॉनस्टिकवर तसं नाही, अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये आपला पिझ्झा तयार होते आणि खूप छान क्रिस्पी टेस्ट सुद्धा खूप जशी आपली कॅफेमध्ये आपल्याला टेस्ट लागते तशीच सुद्धा टेस्ट लागते याची. आणि कढई ओव्हन याची कशाचीच आपल्याला आवश्यकता नाही. गॅस अगदी कमी ठेवायचा. याच्यामध्ये ही स्टेप खूप महत्वाची आहे. जेव्हा तुम्ही नॉनस्टिकवर किंवा पिझ्झा बनवत असाल तेव्हा गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा. कमी गॅसवर 7 ते 8 मिनिटं आपल्याला करून घ्यायचा. 15 ते 20 मिनिटं झाल्या, कढईतला आपला पिझ्झा तयार आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी 7 मिनिटांमध्ये आपला पॅनवरचा सुद्धा पिझ्झा छान तयार झाला आहे. अगदी छान असा पिझ्झा तयार झालेला आहे. हा आटा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघू शकता टेस्ट अगदी अप्रतिम झालेली आहे याची. खूप हेल्दी असते खाण्यासाठी सुद्धा. मुलांनी किती जरी खाल्ला तर आपल्याला टेन्शन नाही. मैदा आपला द्यायची इच्छा नसते मुलांना, त्यामुळे हे अगदी एक योग्य ऑप्शन आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.